नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. अनेकदा आपण सेलिब्रिटींचे बालपणीचे फोटो पाहत असतो, परंतु ज्यांना बघून हे नक्की कोण आहे हे ओळखणे कठीणच होते. आज आम्ही तुम्हाला अशाच एका टॉप अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत. ओळखा पाहू कोणती आहे ती अभिनेत्री. तर फोटोमधील ही चिमुकली सध्याची इंडस्ट्रीतील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्री आहेत. ही अभिनेत्री गेल्या 15 वर्षापासून इंडस्ट्रीत राज्य करत आहे. तर मित्रांनो, फोटोमधील ही गोंडस मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून दक्षिण चित्रपटसृष्टीतील टॉप अभिनेत्री समंथा रुथ प्रभू आहे. समंथाचा जन्म चेन्नईमधील तमिळनाडू येथे झाला आहे. समंथा रूथ प्रभूने 2010मध्ये ये माया चेसावे या तेलुगू चित्रपटातून आपल्या फिल्म करिअरची सुरुवात केली. या चित्रपटातील तिच्या अभिनयाचे खूप कौतुक झाले आणि तिला सर्वोत्कृष्ट निवेदित अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कारही मिळाला आहे. आज सुद्धा समंथा अंदाजे 101 कोटी रुपयांची एकटीच मालकीण झाली आहे. तर मित्रांनो, ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.